नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पुणे सेवा सदन संस्था शाखा सोलापूरतर्फे आयोजित सेवा सदन कला कौमुदी आंतर महाविद्यालयीन युवती महोत्सवात हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्सने समूह नृत्य स्पर्धेत घवघवीत यश संपादन केले. तसेच या स्पर्धेत छत्रपती शिवाजी महाराज चरित्र या थीमवर आधारित समूह नृत्यामध्ये द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त करून कला कौमुदी युवती महोत्सव सेवा सदन चषक दोन हजार तेवीस चोवीसचा उपविजेता ठरला. या स्पर्धेत एकूण पंधरा संघांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्सने सादर केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चरित्र या थीमवर आधारित समूह नृत्याला द्वितीय पारितोषिक प्राप्त झाले. त्यांना प्राध्यापक अजित देवसाळे व प्राध्यापिका शिरीषा राणी कुडल यांनी मार्गदर्शन केले. यामध्ये अकरावी आणि बारावी मधील साक्षी जवळगावकर, अदिती पाटील, ऋतुजा बिराजदार, स्नेहल पाटील, सपना यादव, वैष्णवी लद्दे, ऐश्वर्या शिंदे, स्नेहल श्रावण, नंदिनी कोरे, खुशी काळगीकर, कल्पना दोंगिल, मयुरी पाटील, स्नेहल पुजारी, राधिका बिराजदार, श्रद्धा गोडकर, ऋतुजा पारेकर या विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. त्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, रोख रक्कम व कला कौमुदी युवती महोत्सव सेवा सदन उपविजेता दोन हजार तेवीस चोवीस चषक देऊन सत्कार करण्यात आले. या पुरस्कार प्राप्त विद्यार्थिनींचे प्राचार्य डॉक्टर सत्यजित शहा, कॅप्टन संदीप पाटील, प्राध्यापक डी ए गोरनाळे, प्राध्यापक बी आर पाटील, प्राध्यापक ए एस कस्तुरे आदींनी अभिनंदन केले.